आदरणीय रावसाहेब, आपले ज्येष्ठ नेते आदरणीय वसंत भाऊ, जशी पिंटू दादाची परिस्थिती होती तशी ज्ञानेश्वर भाऊ, आपले शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख, शेतकरी सेना
सर्व सेनेत येते.
संजीव भाऊ, ज्ञानेश्वर भाऊ, पिंटू दादा, शाकूर भाऊ, एकनाथ पाटील, सगळेच मान्यवर, हा धनंजय भाऊ, शिवलाल भाऊ, धनंजय भाऊ, श्रीराम भाऊ, सगळेच भाऊ, काशीनाथ भाऊ, उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो. बांधवांनो, आज ही वस्तुस्थिती आहे. मलाही वाटलं होतं की आंबेवडगाव मध्ये हे आपल्या दोघही तांड्यांमध्ये निश्चितपणे तुमच्या सगळ्यांची संख्या पाहिल्यानंतर तिथं ग्रामपंचायतीवर निश्चितपणे आपली सत्ता येईल, परंतु दुर्दैवाने तुमच्यातच काहीतरी जसं पिंटू भाऊ असेल किंवा असे काहीतरी चुकीचे निर्णय तुमचे झाले आणि त्याच्यामुळे ग्रामपंचायतची सत्ता आपल्याकडे येऊ शकली नाही. पण आज जरी सत्ता नसली तरी मला वाटतं 5 ग्रामपंचायतचे सदस्य आज तुमच्याकडे शिवसेनेमध्ये आपल्याकडे प्रवेश केलेला आहे. त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. वसंत भाऊंनी अतिशय असं ते बोलत असताना त्यांचं मन असं भरून आलं की उद्या जर का तुम्ही नसाल तर आमचं काय होईल. पण वसंत भाऊ, काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहिल्यानंतर मी 100% राहणार, शंका नाही. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. हे काही युपी बिहार नाहीये. आणि ते युपी बिहार मला असं वाटतं की तिथे करण्याचा प्रयत्न मागच्या काळामध्ये झाला. पण बांधवांनो, तुम्ही सगळेजण जर का एक संघ असले, एकत्रित असले, अन्यायाला वाचा फोडण्याची क्षमता तुम्ही जर का आपल्यामध्ये ठेवली तर असा कोणताही मायचा लाल नाही की तो उठून तुमच्याकडे येईल आणि अन्याय करेल. पण त्याच्याकरता सगळ्यांनी एकत्रित राहणं, एक संघ राहणं, जर का कोणत्या एखाद दुसऱ्या गोरगरिबावर जर का अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्रित असणं गरजेचं आहे. मागच्या काळामध्ये जो काय प्रकार झाला तो अतिशय दयनीय होता आणि अशा परिस्थितीमध्ये खरोखर त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. मग तो कुठल्या पक्षाचा आहे का कुठल्या धर्माचा आहे का तुमच्या कोणत्या बिरादरीचा आहे याच्याही पेक्षा तो माणूस आहे. आणि एखाद्या गोरगरिबाच्या माणसावर जर का असा अन्याय होत असेल तर त्याच्या पाठीशी आपण सगळेजण सक्षमपणे उभं राहणं मला वाटतं की हे गरजेचं आहे. असो, तो विषय आपला खूप आता जुना झाला, परंतु आता जी काही परिस्थिती मी पाहिली, आपल्या समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं परिवर्तन मला पाहायला मिळालं. मी मेळावा घेतला आणि मला त्या मेळाव्यामध्ये अनपेक्षितरित्या म्हणजे काही विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या अफवा पसरवण्याचाही प्रयत्न केला. मेळाव्याच्या आधी आपल्याही काही जे कार्यकर्ते होते त्यांनाही असं वाटत होतं की आपल्या आधी 2 दिवस आधी त्यांनी मेळावा ठेवला आणि हा आपला मेळावा सक्सेस होईल का नाही अशी शक्यता त्यांना वाटत होती. परंतु आपल्यातलेच 10-15 सगळ्यांनी एक टीम तयार केली आणि सगळ्यांनी सांगितलं की नाही, आम्ही मेळावा घेऊच आणि मेळावा यशस्वी करू. जेव्हा तो मेळावा झाला त्यावेळेस जेवढे पुरुष बांधव होते तेवढेच आमच्या माता भगिनी होत्या, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला असं वाटतं की त्यांच्या विरोधकांच्या मेळाव्यापेक्षा टिबलचा मेळावा तुम्ही त्या ठिकाणी घेऊन दाखवला आणि प्रचंड प्रेम मला वाटतं या समाजाने माझ्यावर दाखवलं. त्याच्यामुळे आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुमच्या गावाच्या असतील, तुमच्या व्यक्तिगत असतील, कुठल्याही समस्या असल्या तर त्या निश्चित आमच्यापर्यंत पोहोचवा. त्या 100% सोडवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. थोडासा मागच्या काळामध्ये ज्ञानेश्वर भाऊंचाही बहुत खारीचा वाटा आहे, कारण हा गिऱ्हाईक असा आहे 40च्या पुढे गाडी जात नाही, कासवासारखीच गती आहे, पण 100% प्रदक्षिणा पूर्ण करणारा व्यक्ती आहे. म्हणजे तो हळूहळू चालतो पण काम एकदम परफेक्ट करतो. तसा ज्ञानेश्वर भाऊ त्यांनी काम मागच्या वेळेस आपलं परफेक्ट केलं होतं. तर आता त्याची भर मला वाटतं ज्ञानेश्वर भाऊ, पिंटू भाऊ आणि तुम्हाला आता लागून शाकूर भाऊ हे एकनाथ पाटील आणि ती सगळी टीम आणखी जवळच आहे. त्याच्यामुळे आपण निश्चिंत असावं. तुमच्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. आता जी जी काही आता सगळेच नवीन फळी आहे, त्याच्यामुळे शिवसेना किंवा युवा सेनेमध्ये ज्यांना ज्यांना काम करायला इंटरेस्ट आहे अशा लोकांना तालुक्यावर म्हणा, विभागावर म्हणा, जर का पदाधिकारी म्हणून नियुक्त्या केल्या तर त्यांना आणखी ताकद मिळेल. ते पक्षाच्या आपल्या कार्यालयाच्या टचमध्ये राहतील. माझी विनंती फक्त एवढीच आहे की आपण कायमस्वरूपी जर का कार्यालयाच्या टचमध्ये राहिले, आपल्या ऑफिसच्या टचमध्ये राहिले, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या टचमध्ये राहिले तर आपल्याला वेगवेगळ्या योजना आपल्या गावापर्यंत पोहोचवता येतात, वेगवेगळे विकास कामं आपल्याला करता येतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आता ती यादीच आपण त्याच्याकरता घेतो. कार्यालयातून, ऑफिसमधून कुठल्याही संघटनेचा कार्यक्रम असेल आणि त्याला जर का आपण फोन आला आणि आपण जर का आले तर एकदा तुम्ही टचमध्ये आले की सगळ्यांची मैत्री होते, एकमेकांना परिचय होतो आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने धनंजय भाऊ आपल्या गावातल्या किंवा तांड्यातल्या सगळ्या कामांना सुरुवात होते. आणि म्हणून आपण सगळेजण कायमस्वरूपी टचमध्ये राहा. मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. जास्त वेळ घेत नाही, कारण तुम्ही येऊनच बसले 3:30 वाजेचे, म्हणजे 3:30 वाजेचे आले, मला 5 5:30 वाजले इथे यायला, 5:30 झाले, तरी पण ज्ञानेश्वर भाऊ फोन करताना मला नाही नाही आरामातच या, म्हणजे त्या भाऊचं कामच आरामात आहे. म्हणजे घाई करू नको बा, पहिले ऍक्सिडेंट झालाय मुंबईला, आता पुन्हा नको करू. तर तुम्हाला आता माणूसही चांगला भेटलेला आहे, सगळ्यांना टच मध्ये ठेवेलच. मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.